हाय, हॅलो, नमस्कार. माझ्या चॅनलवर तुमचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. उपवासाचे मिल्कशेक पाहणार आहे. तर आषाढी एकादशी निमित्त आपण हे उपवासाचे मिल्कशेक बनवणार आहे. तर हे लहान मुलांसाठी पण खूप फायदेशीर आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आवडल्यास लाईक करायला विसरू नका. तर आपण हे अंजीर आणि खजूर दुधापासून बनवणार आहे. दररोज भिजवलेले अंजीर खाल्ल्याने हाडे मजबूत होण्यास मदत होते. तसेच अंजीरमध्ये भरपूर पौष्टिक गुणधर्म असतात. याशिवाय त्यात व्हिटॅमिन ए, सी, ई, लोह, पोटॅशियम, मॅग्नेशियम सारखे आवश्यक घटक असतात. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तसेच खजूर खाल्ल्यानेही खूप सारे फायदे आहेत. मेंदूचा विकास आणि मेंदूचे आरोग्य चांगले राहते. खजूर खाल्ल्याने थकवा आणि अशक्तपणा दूर होते. अजून भरपूर सारे फायदे आहेत. तर इथे सुकलेले अंजीर आणि बदाम पाण्यामध्ये रात्रभर भिजत ठेवायचे किंवा 4-5 तासासाठी ठेवलं तरी चालेल. तर एका मिक्सरच्या भांड्यामध्ये भिजवलेले अंजीर तुम्ही तुमच्या आवडीनुसार 1-2 टाकू शकताय. त्यानंतर बदाम टाकून घ्यायचे. खजुराच्या बिया काढून घेतलेल्या आहे. आवडीनुसार तुम्ही साखर टाकू शकताय. आवडत नसेल तर नाही टाकलं तरी चालेल. तर मी ते साखर टाकून घेत आहे. त्यानंतर फिरवून घ्यायचे मिक्सरला. त्यामध्ये दूध घालून आणखीन एक वेळा फिरवून घ्यायचे. तर हे झालेलं आहे. अगदी पटकन होते आणि खूप हेल्दी आहे. मुलांसाठी तर खूपच छान आहे. नक्की करून पहा तुम्ही. याची चव खूप छान लागते. तर मी आशा करते तुम्हाला हा व्हिडिओ नक्की आवडेल. आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.